इथे आम्ही चाललेत चिंचनला समुद्र बघायसाठी. मस्त असते. सरस्वतीच्या पप्पा आणि मी चालले, दोनच जण आम्ही चाललेत आणि सरस्वती घरीच राहिली. तर इथे रस्तेला आहेत आम्ही, चिंचनला जातात, बघू शकता. <laughs> समुद्र इकडे फिरते, तिकडे फिरते, माणसं नाही जास्ती, बघू शकता. इकडे सरस्वतीचा पप्पा गाडी फिरवतो आणि <laughs> तर इथे चाललेत आम्ही घरी, आता जातात. बघलं थोडा वेळ आणि आता घरी निघाले घरी जायला. तर घरी जातात आता.